पुण्यातील पिंपरी चिंचवडमधील अष्टविनायक गणपतींपैकी मोरगावचा मोरेश्वर, थेऊरचा चिंतामणी, सिद्धटेकचा सिद्धिविनायक यासह चिंचवडचा मोरया गोस्वामी संजीवन मंदिर आणि खार नांगरी मंदिरातील दर्शनासाठी पोशाखाची नियमावली जाहीर करण्यात आली आहे. ही पाच मंदिरं ज्या ट्रस्टच्या अंतर्गत आहे त्या चिंचवड देवस्थान ट्रस्टकडून ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. मात्र ही सक्ती नाही तर मंदिराचे पावित्र्य राखण्यासाठी लहान व फाटलेले कपडे परिधान करून दर्शनासाठी न येण्याची विनंती करण्यात आली असल्याचं चिंचवड देवस्थान ट्रस्टकडून सांगण्यात आलं आहे. पुरुषांनी पारंपरिक आणि सभ्य पोशाख परिधान करावा. शर्ट, टी शर्ट आणि पूर्ण पॅन्ट किंवा धोतर, कुर्ता, पायजामा असा मंदिराच्या पवित्रेला साजेसा पोशाख परिधान करावा. महिलांनी साडी, सलवार कमीज, पंजाबी ड्रेस किंवा अन्य पारंपरिक पोशाख परिधान करावा. मंदिराच्या पावित्र्यास अनुकूल असलेले आणि आदरयुक्त वस्त्र परिधान करावे. कोणीही अति आधुनिक, अपारंपरिक, पारदर्शक, टोकदार, स्लीवलेस, फाटके, शरीर प्रदर्शन करणारे कपडे मंदिर प्रांगणात परिधान करू नये असे देवस्थान ट्रस्टकडून सांगण्यात आलं आहे.